नमस्कार मंडळी, मराठी सिनेविश्वात एकामागून एक हिट चित्रपट देणारा अभिनेता म्हणजेच प्रसाद ओक. हा एक लोकप्रिय कलाकार आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कॉमेडी कार्यक्रमात ते परीक्षक म्हणून आपली जबाबदारी पार पाडत आहेत. प्रसाद ओकने केवळ अभिनयच नाही तर दिग्दर्शन, निर्माता, गायक, लेखक, सूत्रसंचालक अशा नानाविध प्रकारच्या जबाबदाऱ्या उत्तमरित्या बजावल्या आहेत. प्रसाद ओकने अनेक चित्रपटातून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. त्यांनी मालिकामध्ये देखील काम केले आहे. होणार सून मी ह्या घरची या मालिकेत त्यांनी शरयू आई यांच्या दारुड्या नवऱ्याची भूमिका बजावली होती. तसेच दोघात तिसरा, आता सगळं विसरा, हापूस, फुल थ्री धमाल, त्यानंतर डॉक्टर काशीनाथ घाणेकर चित्रपटातील नटश्रेष्ठ प्रभाकर, फर्जंद चित्रपटातील बहिर्जी नाईक, धर्मवीर चित्रपटातील आनंद दिघे या त्यांच्या गाजलेल्या भूमिका प्रेक्षकांनी डोक्यावर घेतल्या आहेत. तर या प्रसिद्ध देखण्या कलाकाराची पत्नी नेमकी कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर प्रसाद ओक यांच्या पत्नीचे नाव मंजिरी ओक आहे. त्या एक बिझनेस वुमन्स आहेत. यांचा प्रेमविवाह झाला आहे. मंजिरी ओक या देखील सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. तर मंडळी, तुम्हाला ही मराठमोळी जोडी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.